नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. हे आहे लेट्यूस आणि याचा वापर बऱ्याचदा तुम्ही बर्गरमध्ये केलेला असेल किंवा तुम्ही बर्गरमध्ये खाल्लेला असेल, पण याची भजी बनवतात हे तुम्हाला माहिती आहे का? आणि अगदी सुंदर अशी क्रिस्पी भजी याची होतात. तर आपण बनवणार आहोत लेट्यूसची भजी, तर चला बघूया. या लेट्यूसचं सॅलडही खूप छान होतं आणि याचे एक एक पानं असे काढून बर्गरमध्ये ठेवले जातात किंवा बारीक कापूनसुद्धा कोबीसारखे बर्गरमध्ये असे ठेवले जातात. तर आपण याची बनवणार आहोत मस्त अशी भजी. लेट्यूस छान कापून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर टाकून घ्यायची आहे. आणि 2 चमचे टाकायचे आहे सफेद तीळ. आणि भरपूर सारी कोथिंबीर. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. कांदा भजी जशी करतो त्याप्रमाणे असंच छान कुस्करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे तांदळाचं पीठ, 1 चमचा टाकायचा आहे तांदळाचं पीठ आणि 1 चमचा चण्याचं पीठ. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. लेटूसला पाणी सुटतं त्याच्यामुळे लगेच पाणी आपण घालायचं नाही याच्यामध्ये. छान मिक्स करून घेतल्यानंतर हातावर थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे भिजवून घ्यायचं आहे. कांदा भजी करतो त्याप्रमाणे हे बॅटर आपण बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. हे बघा, तयार आहे बॅटर आपलं भजीसाठी. असं घट्टच ठेवायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे अर्ध्या लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर टाकली तरी चालेल.
छान मिक्स करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली पीठ भिजवायच्या आधीच तुम्ही लिंबाचा रस घालून घ्या. तेल छान तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये सोडणार आहोत भजी. खूप छान लागतात, नक्की करून बघा. तुम्ही ही भजी अशी खाल्लेली नसेल तर नक्कीच करून बघा, खूप छान लागतात. छान कुरकुरीत तळून घ्यायची आहे आपल्याला आणि कुरकुरीतच होतात याची भजी खूप. आणि भजी छान तळून झालेली आहे, आपण काढून घेऊया आता. आणि अशा पद्धतीने तयार झालेली आहे आपली गरमागरम लेट्यूसची भजी. तर हे बघा, एकदम क्रिस्पी झालेली आहे. हे बघा, हे बघा, खुसखुशीत झालेली आहे. तर नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फटाफट टेस्ट करा आणि पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर करा. धन्यवाद.